नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. दिवाळीत कल्याणमध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ पातकर यांच्या वतीने निराश्रित व निराधार महिलांना दिवाळी भेट म्हणून घरगुती सिलेंडरचे रिफिल मोफत देण्यात येणार आहे. सोमवारी पत्रकार परिषदेत राजाभाऊ पातकर व जिल्हा अध्यक्ष सचिन पोटे यांनी ही माहिती दिली. विशेष बाब म्हणजे ही शासकीय योजना नसून राजाभाऊ पातकर यांच्या स्वखर्चाने गरजू महिलांना सिलेंडरची रिफिल मोफत पुरवली जाणार आहे. या पत्रकार परिषदेत विमल ठक्कर आणि मुन्ना तिवारी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
ही योजना या ठिकाणी मी एक सामाजिक बांधिलकी घेऊन, जी गोरगरीब परिस्थिती बघून, आत्ताची महागाई बघून, कुठेतरी आपल्या बहिणींना काहीतरी ओवाळणी म्हणा, काहीतरी भावाकडनं गिफ्ट म्हणा, अशा भाऊबीज म्हणा, अशा दृष्टिकोनातून हा मी विचार केला आहे. बहिणींचा लाडका भाऊ राजा भाऊ अशा प्रकारची भूमिका मनाशी घेऊन मी या ठिकाणी या कल्याण पश्चिममध्ये माझ्या निराश्रित भगिनींसाठी किंवा त्याच्या पलीकडे जाऊन कोणाचं डिवोर्सवाले असतील किंवा इतर म्हणजे तलाकवाले जरी माझ्या भगिनी असतील तरी अशा देखील भगिनींना या योजनेचा मी लाभ माझ्या माध्यमातून एक रिफिलची जी मी घोषणा केलेली आहे ती स्वखर्चाने, सगळ्यात महत्त्वाची सांगतो की आम्ही स्वखर्चाने करतो, कुठलीही शासकीय योजनेचा लाभ नाही, माझ्या परीने खारीचा वाटा मी उचलण्याचा प्रयत्न करतो.
ही योजना किती महिने चालणार म्हणजे?
ही योजना आता मी दिवाळीसाठी केलेली आहे. तर दसरा दिवाळीला माझ्या भगिनींना मी काहीतरी माझ्या परीने द्यावा, बहिणींसाठी भावाकडनं काहीतरी ओवाळणी द्यावी या उद्देशाने बहिणींचा लाडका भाऊ काँग्रेसचा राजा भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी ही योजना मी राबवत आहे.
ही किती शहरामध्ये असणार आहे?
ही आता प्रथम मी कल्याण पश्चिममध्ये सुरुवात केलेली आहे. कल्याणपासून टिटवाळ्यापासून नांदप आमचा एक गाव ग्रामपंचायत त्याच्यामध्ये येते. अशा ह्या विभागामध्ये कल्याण पश्चिमला मी हा प्रथम राबवण्याचा मानस केलेला आहे. टिटवाळ्यासारख्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी मंदिराच्या इथे 10 पैसे 20 पैसे हार विकून एक प्रतिकूल परिस्थितीतून मोठी झालेली, आज या परिस्थितीत आलेली एक व्यक्ती आहे. गरिबी आली तर लाजू नये आणि श्रीमंती आली तर माजू नये.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.